दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना सोलापूर जिल्ह्याचा 51वा नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार, मार्गदर्शन शिबिर आणि मेळावा सोलापूरच्या हॉटेल साईप्रसाद येथे मोठ्या थाटात आणि शानदारपणे पार पडला. स्वराज्याचे मार्गदर्शक शिबिर आणि मेळाव्याचे उद्घाटन सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, स्वराज्याचे संस्थापक तथा राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे, प्रदेशाध्यक्षा धनश्री उत्पात, विश्वस्त उमेश काशीकर, संचालक श्रीकांत देशपांडे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून, दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत नूतन जिल्हा कार्याध्यक्ष सुनील पंडित यांनी केलं, तर प्रास्ताविक मनोगत स्वराज्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी केलं. तर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शाल, मोत्याचे हार, पुष्पगुच्छ देऊन आणि फेटा बांधून स्वराज्याच्या विविध पदाधिकाऱ्यांनी केला. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुका आणि 11 शहरातील नूतन 51 पदाधिकाऱ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्वराज्य संघटनेचे नियुक्तीपत्र, ओळखपत्र, मोत्यांचा हार घालून आणि फेटा बांधून पदग्रहण करण्यात आलं.
आपण या समाजात असणारी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी जी आहे ही एकत्र आलात आणि आपला वेळ याच्यासाठी देतात. टाइम is length. माझ्याकडे वेळ नाही हे प्रत्येकांच्याकडून असतं. वेळ ही प्रत्येकाने वेळेचं महत्त्व जाणून त्याचा व्यय केला पाहिजे. आपण सर्वजण आपल्या व्यवसायामधून, आपल्या सेवेमधून वेळ काढून समाजाच्या लोकांसाठी झटतात. हे जेवढे फेटे आहेत, हे सगळे पदाधिकारी जे आहेत, ज्यांना ज्यांना म्हणून आज इथे त्या पदाची आणि पत्र जी दिलेली आहेत त्या सर्वांना मी मनापासून नमस्कार करतो आणि आपलं अभिनंदन करतो. मला माफ करा, थोडा वेळ मी सकाळपासून श्रावण महिना असल्यामुळे मंदिरात आणि मंदिरातून परत घरी आणि घरून मी थेट इथंच आलो. जेवढे पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण प्रामाणिकपणाने काम करा.
ईश्वर जो आहे तो प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये असतो. त्या ईश्वराला पाहण्यासाठी आतले डोळे उघडले पाहिजे.
त्यामुळं आपल्या वतीनं त्या ठिकाणी ते जाऊन राज्याचा आणि देशाचा कारभार चालवत असतात. म्हणून आपण याला आज देखील या ठिकाणी स्वराज्य असं आपण म्हणतो. पण ही जरी प्रोसिजर सोडली तर इतर दृष्टिकोनातून स्वराज्याचा अर्थ बघितला, स्वतःने चालवलेलं राज्य, अशी परिस्थिती आज समाजामध्ये आहे का? नाही. आज आपण जर समाजामध्ये गेलो, आपलं कोणतंही काम असेल तर ते काम सहजरित्या होत नाही. आज देशामध्ये जवळपास 75% पेक्षा जास्त भ्रष्टाचार. एक सामान्य माणूस कोणतंही काम, त्याचं शासकीय काम असेल, खाजगी काम असेल, कोणत्याही व्यक्तीकडे गेला तर त्या ठिकाणी त्याला लाच मागितली जाते, बक्षीस मागितलं जातं किंवा ते काम करण्यामध्ये विनाकारण विलंब केला जातो. अशी जर स्थिती असेल तर मग असं आपल्याला म्हणणं वावगं होईल का किंवा हे आमचं राज्य आहे, आम्ही चालवलेलं राज्य आहे? होणार. तर त्यासाठी आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींवर, जे लोक राज्याचा कारभार चालवतात, जे लोक देशाचा कारभार चालवतात, त्यांच्यावर नियंत्रण असणं हे गरजेचं आणि आवश्यक आहे. जर त्यांच्यावर आपलं नियंत्रण असेल तर ते लोक नीट काम करतील, आपल्या लोकांना कोणताही त्याचा त्रास होणार नाही. जे काम कायद्यानं ज्या पद्धतीनं करणं असं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं ते काम केलं जाईल. म्हणून या सर्व राज्यकर्त्यांना, कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना नियंत्रित करण्यासाठी अशा प्रकारच्या संघटनांची आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आज आपण बघतो की लॉ अँड ऑर्डरचा जो विषय असतो तो पोलिसांकडे असतो, परंतु पोलिसांकडनं प्रॉपर पोलिसिंग होतं का याचा पण अभ्यास करण्याची आवश्यकता आहे.
यानिमित्त जिल्हा प्रभारी इफ्तेकार कामतीकर, जिल्हा महिला अध्यक्ष अर्चना कांबळे, उपाध्यक्ष सपना कांबळे, शहराध्यक्ष विनोद भोसले, सचिव प्रकाश चव्हाण, शहर कार्याध्यक्ष दत्तात्रय दळवी, स्मिता पाठक आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीता रघोजी आणि किशोर बेजगम यांनी केलं, तर आभार अशोक मैंदर्गीकर यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.